समजा जर तुम्हाला रात्रीच्या जेवणात भाजीपोळी करायचा कंटाळा आला असेल, पण काहीतरी झटपट, चमचमीत आणि पौष्टिक खायचं असेल तर अशा पद्धतीचा शेजवान फ्राईड राईस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी 250 ग्रॅम अख्खा बासमती किंवा शेला तांदूळ घ्यायचा. बारीक कट केलेलं एक वाटी कोबी घ्यायचा, अर्धी वाटी कट केलेलं गाजर घ्यायचं, कट केलेलं पाव वाटी बीन्स, पाव वाटी शिमला मिरची, अर्धी वाटी फ्लावर, एक वाटी कांदापात, आलं लसूण. शेजवान राईस बनवण्यासाठी सगळ्यात पहिला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पाणी घालून 20 मिनिटं भिजत ठेवायचा. मी इथे शेला तांदूळ घेतला आहे. इथे आपल्याला काही सॉस घ्यायचे आहेत. त्यासाठी 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस, 2 चमचे टोमॅटो सॉस, 2 चमचे शेजवान चटणी, 1 चमचा व्हिनेगर. एका पातेल्यात भात शिजवून घेण्यासाठी तांदळाच्या 4 पट पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर भिजत ठेवलेला तांदूळ पाण्यातून काढून उकळत्या पाण्यात घालून घ्यायचा. तेलाच्या पळीने अर्धा पळी तेल घालायचं, मीठ घालायचं. नेहमीपेक्षा मीठ थोडं जास्त घालायचं, कारण यातील पाणी आपण काढणार आहोत. भात आपल्याला 90% शिजवून घ्यायचा आहे. 90% भात शिजल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीवर नितळत ठेवायचा. आता गॅसवर कढई ठेवून कढईत 2 पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की 10 ते 12 बारीक कट केलेला लसणाच्या पाकळ्या घालायच्या. अर्धा चमचा ठेचून घेतलेलं आलं घालायचं. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. हे सर्व थोडं परतून घ्यायचं.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
आता यामध्ये गाजर घालायचं, कोबी घालायचं, फ्लावर घालायचं, शिमला मिरची घालायची, बीन्स घालायचं, कांदा पात घालायची. सर्व भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व भाज्या तेलावर छान परतून घ्यायच्या.
चवीनुसार मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण फक्त भाज्यांपुरतंच घालायचं आहे, कारण भात शिजवून घेताना आपण मीठ घातलं आहे. आता यामध्ये 2 चमचे शेजवान चटणी घालायची, 2 चमचे टोमॅटो सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस, 1 चमचा व्हिनेगर, 1 चमचा सोया सॉस. हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेला भात घालायचा. भात घातल्यानंतर हलक्या हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व सॉसचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वरून बारीक चिरलेली कांदा पात घालायची. तयार झाला आहे मस्त टेस्टी चटपटीत शेजवान फ्राईड राईस.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तरी तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने शेजवान फ्राईड राईस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.